त्यांनी त्यांच्याच हातानं कायद्याच्या चौकटीत जे काय शब्द बसणार आहेत तो शब्दप्रयोग कसा असला पाहिजे यासाठी ते त्यांनीच लिहून घेतलेले होते. त्यातल्या दोन शब्दाचा मुख्यमंत्री साहेबांना विधानसभेच्या पटलावरती घेतले, परंतु दोन घेतले नाही. आमचं म्हणणं असं होतं की तुम्ही तुमच्याच तज्ञानं, तुमच्याच प्रतिनिधीनं जे शब्द लिहून घेतले तो कागदसुद्धा तुमच्याकडेच आहे, त्यावर तुम्ही आम्हाला टाइम बॉन्ड देणार होतात, तोही दिला नाही तरी हरकत नाही, आम्हाला आवश्यकता नाही टाइम बॉन्डची, परंतु तो कागद तुमच्याकडे, तो आज बाहेर काढा. मीडियाच्या बांधवाच्या समक्ष त्यांनी तो बाहेर पण काढला, वाचला पण, आणि उत्तर मात्र त्यांनाच देता नाही आलं.
दुसरा प्रश्न असा सर, काल गिरीश महाजन हे म्हणले की सोयरे धायरे आणि सरसकट आरक्षण देता येत नाही, याबद्दल आपली भूमिका काय?
शब्द त्यांनी लिहिला, तेच सांगितलं, मी नाही ना लिहिला. उपोषण आम्ही मराठा समाजाचे बांधव सोडतच नव्हतो. शब्द त्यांच्या मंत्रिमंडळानं घेतले, शब्द त्यांच्या तज्ञानं घेतले, आम्ही नाही दिले. लिहून त्यांनी घेतले, ते चार शब्द त्यात अपेक्षित आहेत, ते त्यांनी घ्यावेत एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. काय त्यातले एक शब्द नाही सांगणार, पण जे काल चर्चा झाली ते सांगतो. एक सांगल 23 तारखेला ज्याची नोंद मिळाली 1967च्या अगोदरची, त्याचा संपूर्ण परिवार, म्हणजे ते किती हो, 10 लोक असोत किंवा ते 100 भरो, 70 भरो, 500 भरो किंवा एक भरो, जे असेल ते असेल, त्याचा सर्व परिवार, त्याचे सर्व नातेवाईक आणि त्याचे सर्व रक्ताचे सगळे सोयरे, असे 3 शब्दावरती काल चर्चा झाली. आता सगळे सोयऱ्यावरतीच आमचा असं म्हणायचं की 4 ते 5 घंटे त्याच्यावर गेले. ठीक आहे, हरकत नाही. राहिलेले एक शब्द 23 तारखेला तुम्हाला बांधवाला सांगतो.
भुजबळ साहेबांच्या आणि तुमच्या वार पलटवारामध्ये सरकारला वेळ तर मिळत नाहीये.
नाही नाही, वेळेचा काय संबंध आहे, आमचं पूर्ण ध्येय मराठा आरक्षण, पण ते मध्ये एक सोड आहे देणी.
नाही, तुमचं जे आहे आहे त्याच्यावर, पण सरकारला त्याच्यामुळे वेळ तर मिळत नाहीये.
नाही नाही, कसा मिळेल, 24 डिसेंबर वेळ आहे त्यांचा, कुठं चाललोय आपण, वेळ मिळतच नाही ना. हे मध्ये थोडंफार सोडलेलं असतं त्यांनी, त्याला बी थोडी सवय तर ठीक आहे, आता नाही बोलत, त्यामुळे मी बी नाही बोलत. त्याने सांगितलं बा आता जरांगे साहेबाला मी बोलणार नाही, तर मग आणि त्याच्या काय शत्रूच होते, त्यांच्या विचाराला विरोध आहे, व्यक्तीला थोडा विरोध आहे. ते बोलले की मात्र सुट्टी नाही मग.
अनेक आंदोलकांना पोलिसांनी नोटिसा पाठवल्या.
नाही, आता काय असतंय, एखादी एकी नाही खपली, खूप पिढ्यानंतर जर एखादा समुदाय एकत्र आला तर तो तुटल कसा, याचे प्रयत्न कोणताही समुदाय असू द्या, नुसता मराठाच नाही, कोणताही समाज बी असू द्या, हे प्रयोग केले जाते.
की समाज तुटला पाहिजे, एक नाही आला पाहिजे, आणि नेमकं त्यांच्या विरुद्ध दिशेनं झालंय. मराठा समाज कधी नव्हे ते एकत्र येत नव्हता आणि इतक्या ताकदीनं एकत्र आला, हे बऱ्याचशा सरकारसह बऱ्याचशा लोकांना देखवत पण नाही. परंतु तुम्ही नोटिसा दिल्या आणि काही केल्या, मराठा समाजाची एकी आता तुटू शकत नाही. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. स्वतःच्या लेकरांचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागलं, ते उघड्या डोळ्यानं नाही बघू शकत आता.